गुड इव्हनिंग मैत्रिणींनो, ओम नमः शिवाय. मी गीता, Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणीचे स्वागत. तर संध्याकाळचे 6:30 वाजले होते आणि आत्ताच आम्ही लातूरहून आलोत गावाकड. आल्या आल्या अगोदर झाडू हातात घेतला आणि आता झाडून काढावं म्हणलं, कारण घर खूप घाण झालेलं होतं, धूळ होती घरामध्ये आणि 8 दिवस घर बंद असते हे तर आपल्याला माहितीच आहे. आणि त्याच्याबरोबर येताना एवढ्या सगळ्या पिशव्या घेऊन आलेलो आहेत, कारण आपण आलेलो आहेत लक्ष्म्यासाठी. त्याचबरोबर फराळाचं सगळं साहित्य घेऊन आलेले होते. सगळ्या पिशव्या रिकाम्या केलेल्या होत्या, जिथं जिथं जे आवश्यक आहे तिथं ठेवून झालेलं होतं. भाजीपाला घेऊन आलेले होते, कारण 2 दिवस अगोदर आपल्याला जे काही खिचडी, वरण भात जे काही करायचं होतं, भाजी हे त्यासाठी आपल्याला भाजीपाला लागणार होता. त्याचबरोबर आता अगोदर थोडीफार स्वच्छता झालेली आहे घराची, म्हणलं चला आता स्वयंपाक करून घेता येते, म्हणजे एक ताण मिटतं आहे आपल्या पाठीमागचा. मी एक साईडला कुकर लावलं भाताचं, एक साईडला वरण लावलेलं आहे आणि ते शिजेपर्यंत आता मला जे आपले ठराविक काम आहेत, जे आता आपल्या लक्ष्मीसाठी अत्यावश्यक काम आहेत, त्याला मी सुरुवात केलेली होती. आणि टाकीमध्ये जे आपले ठेवणीचे साहित्य असतं, जे सामान असते देवाचं, आणि ती मी देवाच्या साहित्यासाठी एक टाकीच केलेली, जेणेकरून आपल्याला कधी अडचण पडली, काही पाहिजे असेल, ती टाकी काढली की आपल्याबरोबर लक्षात येते की इथं हे सामान ठेवलेलं आहे म्हणून. तर मस्त त्याच्यातलं अगोदर तांब्याचे भांडे काढून घेतलेले आहेत, समया काढून घेतलेले आहेत, कारण ह्या काय आपल्याला रोजच्या दिवसाला लागत नाहीत, कारण ह्या आता आपल्याला करायच्या होत्या स्वच्छ, कारण लक्ष्म्याशिवाय आणि दीपावलीशिवाय ह्या काही बाहेर निघत नाहीत आणि थोडेफार खराब झालेलेच असतात. किती जरी आपण स्वच्छ करून ठेवलं तरी वातावरणाने हे खराब झालेलं असतात किंवा ठेवण्यामुळे खराब होतात. मग मस्त पितांबरीचा डब्बा काढलेला आहे आणि आता आपल्याला करायचं काम की घासायचं, कारण अशी जर कामं आपण थोडेसे अगोदर करून घेतले तर ऐन वेळेला आपल्याला ताण येत नाही आणि दुसऱ्या दिवशी कसं लक्ष्मी येणार होत्या, मग त्यावेळेला एवढी धावपळ उडवण्यापेक्षा स्वतः मग काय करायचं की त्याच्या अगोदर आपले जी काय बेसिक काम आहेत ते आदल्या दिवशी करून घ्यायचे. आणि मला कसे तशी सवय आहे, एक दिवस अगोदर असे सगळे घासायचे कामं करून घ्यायचे. आणि मस्त आता घासणं झालेलं होतं माझं आणि लगेचच्या लगेच पुसायला घेतलेलं आहे कॉटनच्या कपड्याने, कारण जर तसेच ठेवले तर डाग पडतील आणि वातावरणही अजिबात बरोबर नव्हतं, सारखं पाऊस चालू होता बाहेर. आणि मस्त आता पुसून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपले घरातले जी काही काम आहेत, म्हणजेच की मसाल्याचा डब्बा, तेलाची कॅटली, जी काही थोडेफार सामान असतंय तर मग ते पण स्वच्छ करून घेतलेलं आहे, कारण आता लक्ष्मीला जेवायला ते करायचे त्याच भांड्यांमध्ये. आणि कधी काही नॉनव्हेज हे केलेलं जर हात लागलेले असतील त्या चमच्यांना ते, तर मला ते काय अजिबात पटत नाही. त्याच्यामुळे ते अगोदर मसाल्याचा डब्बा, तेलाचं हे सगळं मी घासून घेतलेलं आहे, सगळं व्यवस्थित भरून ठेवलं जागच्या जागी.
कारण अजिबात कुठली शिवता शिवत नको होती मला. त्याचबरोबर आता आणखीन काही राहिलेले बेसिक काम असते तर ते पण करून घ्यायचे होते. म्हणलं किती का उशीर होईना पण सगळे कामं संध्याकाळच्या संध्याकाळी करून घेणार होते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी मला लक्ष्मीच्या स्वागतासाठी स्वतःलाही फ्रेश राहायचं होतं आणि इतरांनाही आनंदी ठेवायचं होतं. कारण काम जर वाढलं की आपली चिडचिड वाढती बायकांची आणि सगळा राग एकतर नवऱ्यावर नाही तर लेकरांवर निघतो, हे सगळ्यांना माहिती आहे. तेच जर आपण विचार करून जर प्रत्येक गोष्ट केली वेळच्या वेळेला तर त्यांची चिडचिड वाढत नाही, त्यांचाही आनंद साजरा होऊन जाते आणि आपलाही ताण कमी होतो आहे. आणि वेळच्या वेळेला सगळ्या गोष्टी सापडतात. ऐन वेळेला हुडकायला जर गेलं अजिबात कुठल्या गोष्टी सापडत नाहीत. त्याच्यामुळं कसं लक्ष करून मी सगळ्या गोष्टी करायला लागले होते आणि एक एक गोष्टी काढून त्या आता मला करायच्या होत्या स्वच्छ. आणि ह्या पण कळशा कसं घटांसाठी लागतात, आमच्या इथं घट मांडले जातात, अजिबात नारळ ठेवायचा नाही, फक्त खायचे पानं ठेवायचे आणि कळशा ते भरून ठेवायच्या. म्हणलं चला अगोदर मग स्वच्छ करून घेता येतात, म्हणजे पितळाचे आणि तांब्याचे सर्व भांडे आपले घासले जाणार होते. त्याचबरोबर ओवाळण्यासाठी म्हणजे आरतीसाठी जे काही ताट हे लागणार तर ते पण मी काढून घेतलेलं होतं, कारण ऐन वेळेला विसरायला नको. आणि कसं पितांबरीने जरी आपण घासलं तरी ज्यावेळेस आपण साबणाचा हात भांड्यांना लावतो ना, बघा ती चकाचकी कशी वेगळीच येते. एकदा तुम्ही जर असं करत नसाल तर ट्रायल नक्की घ्या, बघा किती डबल स्वच्छ भांडे दिसतात आणि खूप छान वाटतं ते. आणि आता हे पण भांडे मला नंतर पुसून हे घ्यायचे होते, कारण ह्यालाही डाग हे पडायला नको. आणि सगळं साहित्य एका साईडला गोळा करून ठेवणार होते, जेणेकरून त्याला हातही लागूनही सतत वेळा आणि ऐन वेळेला आपल्याला ते पटकन भेटून जावं. ते सगळी स्वच्छता चालू होती. एकीकडं आपलं भात वरण करणं चालू होतं, वरण फोडणी दिलं आणि मध्ये मध्ये हे कामं सुरू केलं ते, म्हणजे स्वयंपाकालाही उशीर नको आणि अशा कामांनाही वेळ जास्त नको. आणि ह्या जी डिश आहेत तर ह्या केळीच्या पानाच्या डिश आहेत. हे दिदीच्या बड्डेला ना आमच्या शेजारी जे कोमटीन मावशी राहत होत्या त्यांनी बड्डे गिफ्ट दिलेलं होतं. आणि प्रत्येक वर्षी मी केळी ज्यावेळेस कानुले ठेवते ना ह्याच डिशांमध्ये ठेवते आणि प्रत्येक वर्षी त्या मावशींची आठवण येते मला. आणि ह्या केळीच्या पानामध्ये वाढायलाही खूप छान वाटते, कारण ते केळीच्या आकाराचं पान आहे ते. त्याचबरोबर आता बॉक्स काढून घेतलेले. हे बॉक्स माझे जवळपास 2-3 वर्षाखालचे आहेत. ह्याची फक्त एकच काळजी घ्यायची की ज्यावेळेस लक्ष्म्या झाल्या त्याच्यानंतर त्याला एकदा ऊन द्यायचं, थोडीशी हवा पिऊ द्यायची, म्हणजे फॅनखाली ठेवून द्यायचे आणि नंतर एकावर एक ठेवून ते एखाद्या कॅरी बॅगमध्ये भरून जरी ठेवले तरी खूप जागा कमी लागते आणि अजिबात तुटायची फुटायची काही भीती नाही. आणि जरवेसचा प्रश्न मिटतोय, जी की टोपल्यामध्ये ठेवा किंवा कॅरी बॅगची तोंड पॅक करून ठेवा, मग त्या सगळ्या झंझटीपासून मुक्तता पाहिजे असेल तर असे बॉक्स तुम्हीही घ्या आणि तुमचा ताणही कमी करा. आणि मस्त आता पॅकिंग करून घ्यायची होती मला, कारण नंतर ऐनवेळेला अजिबात गडबड नको. आणि हीच पॅकिंग करताना साईडला नंतर मी जी की आपण रास भरून ठेवतो त्याही वाट्या मी एका ट्रेमध्ये तयार करून ठेवल्या, कारण नंतर राशीला पण आपल्याला त्या लागणारच होत्या.
आणि असे जी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या जर आपण व्यवस्थित जर करून ठेवल्या एका साईडला तर अजिबात गडबड गोंधळ होत नाही, सगळी सविस्तर कामं होऊन जातात आणि आपल्यालाही आवरायला करायला थोडाफार मेकअप करायला फोटोशूट करायला आपल्यालाही वेळ भेटतो. त्याच्यामुळं ह्या गोष्टी जर निवांत वेळेमध्ये जर केल्या तर आपल्यालाही फायदा होतो याचा. आणि त्याच्याबरोबरच आता मला दुसरीही कामं करून घ्यायची होती आणि तेही कामं तेवढीच गरजेचे होते. आणि शेव एवढी कडक मस्त राहिलेली आहे आणि टेस्टला तर एकदम भारी झालेली आहे. तुम्ही जर अशा पद्धतीची केली असेल तर तुम्हाला इथे नक्की आवडली असणार आहे. आणि मस्त आता सगळे बॉक्स भरून घेणार आहे. नंतर आमच्या इथं असतात की लक्ष्मीच्या पोटामध्ये ठेवायला करंजा लाडू, ते पण मी एका साईडला करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर वंटीचं जे सामान असते जे की आपण लक्ष्म्यासाठी ठेवतो तर मग ते पण साहित्य मी साईडला करून ठेवले, म्हणजे एका वेळेला आपल्याला सगळ्या गोष्टी सापडणार होत्या, जे की फराळाचं वंटीचं अशा सगळ्या गोष्टी ठेवल्या. त्याचबरोबर आता मला करायची होती घरातल्या झाडांची स्वच्छता. हे झाड माझं जवळपास 5-7 वर्षाखालचं आहे, वॉशेबल झाड आहे आणि एकदाच इन्व्हेस्ट करायचे पैसे, पण एकदाच छान वस्तू घेतली ना नंतर पाहायची अजिबात गरज नाही. आणि दरवर्षी मी वर्षातून 2-3 वेळेस हे झाड धुण्यात येते, कारण रोजच्या दिवसाला हॉलमध्ये झाड ठेवलेलं असते. आणि ते पण साफसफाई करून घेतलेली आहे, कारण बाकीचे तर झाड कसे आपण कॅरी बॅगमध्ये ठेवतो आणि पॅकिंगमध्ये असतं, ते अजिबात धुळीनं काही माखत नाहीत काही नाहीत. आणि हे झाड आहे ती थोडीशी धूळ असती, मग हे एकदा स्वच्छ करून ठेवणार होते. आणि हे स्वच्छता झाली की माझं पूर्ण काम आवरणार होतं, बेसिक सगळ्या गोष्टी होणार होत्या. आणि आपल्याला दुसरा दिवस फ्रेशपैकी उठायचं आणि आनंदाने आपल्या लक्ष्म्याचे आगमनाची स्वागताची तयारी करायची. तर मैत्रिणींनो, जर व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा.